वणी सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील देवनदी पूल ते कॉलेज प्रवेश द्वारापर्यंतचा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. रस्त्याच्या कडेला मनमानी पद्धतीनं केली उभी जात आहेत वाहनं, दुकानदारांची अतिक्रमणे आणि प्रशासनाचा निष्क्रिय कारभार यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे धोकादायक झाली आहे. याबाबत आज वणी ग्रामपंचायत व पोलीस ठाण्यात ग्रामस्थांनी एकत्रित येत निवेदन दिले. तसेच 8 दिवसात कॉलेज व बिरसा मुंडा चौकात गतिरोधक बसवले नाहीत तर रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. निष्काळजीपणाचा बळी म्हणून 2 दिवसांपूर्वी झालेल्या भीषण अपघातात दीपक श्रीधर जांभळे वयवर्ष 45 यांचा मृत्यू झाला. दिनांक 4 डिसेंबर रोजी दुपारी 3:30च्या सुमारास ते मेडिकल दुकानातून औषधं घेऊन परतत असताना रस्त्याच्या कडेला उभ्या वाहनांमुळे समोरून येणारी वाहनं दिसेनाशी झाली. समोरून येणाऱ्या दुचाकीनं दिलेल्या जोरदार धडकेमुळे ते रस्त्यावर पडले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना नाशिक येथील रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु 2 दिवसांच्या कोमातील उपचारानंतर दिनांक 6 डिसेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाला. या ठिकाणी यापूर्वी देखील अनेक छोटे मोठे अपघात झाले असून परिस्थिती दिवसेंदिवस भीषण होत चालली आहे. किराणा दुकाने, इलेक्ट्रॉनिक्स दुकाने, बिल्डिंग मटेरियल तसेच 24 तास चालणारे मेडिकल आहे. रस्त्याच्या कडेला वाहनांची उभी करण्यात येणारी दाटी वाहतूक पूर्णपणे ठप्प करतीये. दुकानदारांच्या अधिकृत अनधिकृत अतिक्रमणामुळे रस्ता इतका अरुंद झालाय की वळणावरून येणाऱ्या वाहनांचा अंदाजच लागत नाहीये. इतक्या गंभीर समस्यांकडे पोलिसांनी डोळेझाक केली आहे. तसेच धोकादायक ठिकाणी लावण्यात येणाऱ्या होर्डिंग्समुळेही अपघात होत असून अशावरही कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी करत ग्रामपंचायत इथं सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड यांना निवेदन दिले. पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे, पोलीस उपनिरीक्षक किरण जगदाळे यांना निवेदन दिलंय. यावेळी नाभिक समाजासह ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज, कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
ते आपल्यातून निघून गेले. एक अतिशय दुर्दैवी घटना घडली. एक आपल्यातला युवक हरपला. इतक्यातच नानांनी मला सांगितलं की आता हे पोलीस स्टेशन त्यांची जबाबदारी वेगळी आहे. PWDच्या आधी आत्ताच बोललो, ते सभागृहात चालले होते, तर मला तात्काळ हे आपली जी मागणी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. आपल्या शहरात, आपल्या मतदारसंघात कॅबिनेट दर्जाचा मंत्री आणि त्या पद्धतीने पोलीस डिपार्टमेंट सदैव आपल्याबरोबरच आहे. ते चांगलं काम करतात ते. पण आपण PWDकडे पाठपुरावा करून ग्रामपंचायतीने निवेदन देऊन किंवा आणि शहरातल्या सर्व आपल्या कार्यकर्त्यांनी एक निवेदन तयार करा, त्याच्या अशा वारंवार परत घटना घडल्या नाही पाहिजे. सर्वपक्षीय लोकांनी एकत्र व्हा. जे काही झालंय त्याचा पाठपुरावा झाला पाहिजे. किंवा तुम्ही असाल तर थोड्या वेळाने आपण PWDच्या डायरेक्ट अधिकाऱ्यांशीच बोलू, किती दिवसात करणार आहे. दुसरी गोष्ट, जे काही